गुड मॉर्निंग मंडळी. तर इथं भाजी निवडत होती आजी आणि आदूचे बाबा दूध घेऊन आले होते, ते सुद्धा तापून घेतलं. आदूची आंघोळ करून त्याचं आवरून दिलं आणि त्याने पास सुद्धा दिली मला आणि खेळायला गेला. त्यानंतर ना घरातली साफसफाई करून घेतली सकाळची व्यवस्थित सगळी, बेड वगैरे आवरून घेतले. त्यानंतर ना पाणी आलेलं होतं, माठ वगैरे धुवून चुन पाणी भरून घेतलं आणि असं नळवरनं आम्ही हंड्याने पाणी भरतो, फिल्टर वगैरे काही नाहीये. त्यानंतर ना देवाचं सुद्धा पाणी भरून ठेवलं. आज सोमवार होता म्हणून देवाचं दर्शन घेऊन आलो आणि त्यानंतर ना लगेचच ब्लाऊज शिवायला सुरुवात केली. आज वेल्वेटचे मला 2-3 ब्लाऊज कटिंग करून शिवायचे होते. ते हे कटिंग केलेलं होतं, फक्त शिवलं. त्यानंतर ना मी कटिंग सुद्धा केली ब्लाऊजांची. हे 2 ब्लाऊज मला कटिंग करायचे होते. याची डिझाईन खूप छान होती, पण ती स्लीवची डिझाईन सुद्धा ॲडजस्ट करायची होती. सगळं ब्लाऊज वगैरे कटिंग करून पेपर पॅटर्न सुद्धा कट केलं. त्यानंतर ना परत हा एक पीस होता, याची डिझाईन सुद्धा मला खूप आवडली. घातल्यावर कोणत्या पण साडीवर छान दिसतं. असे 2-3 ब्लाऊज मी कटिंग केले. तर चला बाय, असा गेला आजचा दिवस. तर लाईक करा.